नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे माण तालुक्यातील मलवडी येथील श्रीराम मंदिरातील. या मंदिरामध्ये श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर यांची ही मूर्ती आहे आणि हे मलवडीकर ग्रामस्थ आषाढी वारीला मलवडीहून बेदाल दहिवडी मार्गे गोंदवलेला जात असतात आणि गोंदवलेतून पुढे ते गोंदवलेकर महाराजांच्या पायदिंडीमध्ये सोहळ्यात सहभागी होतात आणि पंढरपूरला जात असतात. हे मलवडी ग्रामस्थ आता या वाहनानं निघालेले आहेत आणि त्या वाहनाचं पूजन ग्रामस्थांच्या साक्षीनं होताना आपण दृश्य पाहत आहे. वारकरी पण यात सामील झालेले आहेत आणि हे वारकरी आता मलवडीहून रवाना होताना आपण दृश्य पाहत आहे. खरं तर हे दिवस असे असतात की शेतीतली कामं असतात, असे बरेच कामं म्हणजे शेतातली असतात, पेरणी असते, तरी पण हे निघत असतात. आपण दृश्य पाहताय ते बाबासाहेब पवार झेडपी सदस्यांचा सत्कार करताना त्यांनी या वारकऱ्यांना चहा नाश्त्याची सेवा दिलेली आहे. त्यांचा सत्कार आपण पाहत आहे. आंधळीहून आता हे वारकरी पुढे निघालेले आहेत. आपण दृश्य पाहताय ते बाबासाहेब पवारांचा सत्कार झालेला आहे. त्यानंतर ही ज्या ज्या ठिकाणी पायदिंडी सोहळा भेटेल त्या ठिकाणी वारकऱ्यांचा असा सन्मान केलेला आहे. दहिवडीच्या दिशेने हे वारकरी नामघोषाच्या मध्ये तल्लीन झालेले आहेत आणि निघालेले आहेत. आपल्याला दृश्य पाहता ते वारकरी दहिवडीच्या दिशेने निघालेले आहेत. मलवडीतील हे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. मोठ्या संख्येने मलवडीकर आणि पंचक्रोशीतील सहभागी झालेले आहेत. धनाजी जाधव यांचाही सत्कार आपण बघत आहेत. त्यांनी दिंडी आंधळीचे माजी उपसरपंच आणि यशस्वी उद्योजक अमर भोसले यांचाही या निमित्ताने सत्कार आपण पाहिलेला आहे. त्यांनीही वारकऱ्यांना मदत केलेली आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते वारकरी निघालेले आहेत, गोंदवलेच्या दिशेने येत आहेत. असा उत्साह आपल्याला या वारकऱ्यामध्ये दिसत आहेत. या आजी पण या ह्याच्यात सहभागी झालेले आहेत पायदिंडी सोहळ्यामध्ये. पताका ही त्यांच्याकडे महत्त्वाची आहे. खरं तर आपण पायदिंडी सोहळा म्हटलं का पालखी पाहत असतो किंवा रथ पाहत असतो, पण मलवडीकर ग्रामस्थांच्याकडे फक्त एक पताका आहे आणि ही पताका घेऊन ते गोंदवलेला जात असतात, गोंदवलेतून पुढे सहभागी होत असतात.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण श्रीराम.
बरं, नाव काय तुमचं?
प्रवीण कृष्णात मुळे.
बरं, आता ही दिंडी सोहळा पायी चाललेला आहे, त्या दिंडी सोहळ्याचं नाव काय?
श्रीराम मंदिर मलवडी.
बरं, आता तुम्ही कुणीकडे निघाला आता?
आम्ही आता गोंदवल्यात जाणार आणि त्यांच्याबरोबर पंढरपूरला जाणार.
बरं, किती दिवसाचा हा प्रवास आहे तुमचा?
साधारण 8 दिवसाचा होतोच प्रवास.
8 दिवसाचा होतो.
हां.
साधारण तुम्ही दररोज किती किलोमीटरचं अंतर चालता?
पहिल्यांदा 19 किलोमीटर जातं, परत नंतर 20 किलोमीटर जातं, काही वेळेस शेवटचा टप्पा 30 किलोमीटरचा आहे.
आणि शेवटचा 30 किलोमीटर.
30 किलोमीटरचा आहे. हां, बाळवणी ते डायरेक्ट पंढरपूर.
कृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
बरं, नाव काय तुमचं?
माझं नाव सुनील मदनसिंग राजपूत.
एक सांग आता, किती दिवसापासून, किती वर्षापासून तुम्ही हा पायदिंडी सोहळा म्हणजे गोंदवल्याला जात आहात?
आम्ही 2004 पासून हा पायदिंडी सोहळा आम्ही चालू केलेला आहे. श्रीराम मंदिर मलवडी इथून आम्ही सकाळचं 9 वाजता निघतो. तिथून निघाल्यानंतर खंडोबा मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेऊन त्याच्यानंतर श्रीराम पतसंस्था मलवडी इथं चहा पाण्याचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर श्री माननीय बाबासाहेब तुकाराम पवार ZP सदस्य यांच्या इथे नाश्ता व चहा पाण्याचा व्यवस्था केलेली असते. तिथं आम्ही त्याचा पाहुणचार घेतो. त्याच्यानंतर शेरेवाडी इथे येऊन दुपारची न्याहारी करतो. त्याच्यानंतर दिघे दहिवडी इथे अनंत दिघे कार्यालय कामगार संघटना इथे चहा व नाश्त्याचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर आम्ही गोंदवल्यात जातो. गोंदवल्यापूर्वी मानेमाळ्यांच्या इथं हरिपाठ, भजन, फुगड्या, इतर भजनातील कार्यक्रम होतात. त्याच्यानंतर आम्ही मुक्कामी गोंदवल्यात जातो. गोंदवल्यातून सकाळी 8:30च्या टायमाला महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होतं. त्या प्रस्थानात आम्ही सामील होतो आणि तिथून पुढं आमचा प्रवास चालू होतो. त्याच्यानंतर आम्ही मुक्कामाला म्हसवडला जातो.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, नाव काय तुमचं?
रवींद्र श्रीरंगबगर.
बरं, एक सांगा, आता तुम्ही मलवडीवरून दहिवडी मार्गे गोंदवलेला निघालेला आहात गोंदवलेकर महाराजांच्या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी, तर नक्की कारण काय आहे त्या गोंदवलेकर महाराजांच्या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं?
सुरुवातीला आमच्या इथे आरती मंडळ होतं महाराजांचं, गोंदावलेकर महाराजांचं आरती मंडळ होतं. आरती मंडळानंतर 2004 दिंडी चालू केली.
आणि त्या आम्हाला त्यावेळेस 2010मध्ये मूर्ती मिळाली महाराजांची, गोंदावलेकर महाराजांची मूर्ती मिळाली. आणि तेव्हापासून आम्ही बदलापूरच्या महाराजांनी मूर्ती दिली होती, ती मूर्ती मिळाली. तर आम्ही 2004पासून आरती मंडळावर जसं चालू केलं तेव्हापासून आम्ही या वारीमध्ये सामील होतो. वारीमध्ये सुरुवातीला 4 लोकांनी वारी चालू केली. आज 20 वर्षामध्ये इतका बदल झाला, आज जवळजवळ 70 लोक आमच्याबरोबर आहेत.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
नाव काय तुमचं?
सुनील बबन मगर.
बर, आता ते फराळाचं वाटप करत आहे तुम्ही, हे कुणाच्या वतीने करत आहे?
आजचं फराळाचं वाटप प्रयास फाउंडेशन यांच्या वतीने या दिंडी सोहळ्याला आपण गेली 3 वर्ष करत आहोत. तरी याही वर्षी आम्ही 8 दिवस अगोदर ह्यांना सांगितलेलं, तसं मला महिनाभर अगोदरच सांगितलेलं की त्यांनी आम्हाला ह्या वेळेलाही संधी दिली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रयास फाउंडेशनचे अध्यक्ष अमित कुलकर्णी, सोनू मडणे, सुनील मगर, सचिन गोसावी, सुमित कुलकर्णी यांच्या माध्यमातून हा फराळाचा कार्यक्रम आम्ही सादर करत आहोत,
वाटप करत आहात.
वाटप करत आहोत.
त्यांना एक लावा.
या की माऊली बाहेर पाहू.
आधी सांगा. हां, त्यांचं सांगा की कसं आपलं राम.
रामकृष्ण हरी. आषाढी पायी दिंडी सोहळा मलवडी या ठिकाणून ही दिंडी आलेली आहे आणि आता ही दिंडी आज मुक्कामी गोंदवलेला जाणार आहे आणि उद्या गोंदवलेकर महाराजांबरोबर पुढे प्रस्थान करणार आहे. तर आता आज या ठिकाणी आमच्या या दिंडी सोहळ्याला धर्मवीर आनंदराव दिघे साहेब यांच्या प्रेरणेने आणि आशीर्वादाने आणि प्रयास फाउंडेशन यांच्या वतीने या ठिकाणी या दिंडी सोहळ्याकरता या ठिकाणी प्रसादाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मग त्याबद्दल मलवडी दिंडी सोहळा यांच्यातर्फे या मंडळाचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
मागणी घेतली का असते टक्के. हा
असं टाका, लांब टाका.
उलट उलट सहज करा, सहज करा.
सहज करा, सहज करा.
नारळ घ्या हातात, तिथे ठेवा. जरा सगळ्यांनी हात लावा.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय.
अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण हरी.
बरं, नाव काय तुमचं?
सुषमा जाधव.
बरं, गाव कुठलं?
मलवडी.
बरं, किती वर्षापासून तुम्ही या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे?
2014 पासून पायदिंडी सोहळा चालू आहे, पण मी येते ह्याला 3 वर्ष झाली.
3 वर्ष झालं. बरं, काय रानातली कामं झाली का सगळे?
हो, झाले.
झाली.
पण दिंडीसाठी काय विचारच नाही का रानातल्या कामांचा.
असं का?
हा.
बरं, कशासाठी तुम्ही सहभागी झालाय, कारण काय?
देवासाठी.
बरं, देवासाठी सहभागी झालाय.
हो.
मग आता इतका लांबचा प्रवास करणार आहे, पाऊस आहे, वारा आहे, काय थंडी, कसं?
सगळी देवाला काळजी.
काळजी चालणं होणार का?
हो, होत.
कृष्ण हरी मावशी.
रामकृष्ण हरी.
माळ केव्हा घातली?
माळ घातलेल्याला मला वाटतं 17-18 वर्ष झाली.
बरं, कोणी सांगितले म्हणून घातली का मनानं?
नाही नाही, मनाने घातली.
एकादशीला जाता का पंढरपूरला?
पंढरपूर, आळंदी, देहू सगळी पार, पंढरपूर, अक्कलकोट सगळं करून देव आली आणि पंढरीची वारी चालूच आहे.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही पायी सोहळ्यात जाताय?
7 वर्ष झाले.
7 वर्ष झालं.
7.
पावसाची भीती नाही का वाटत?
काय नाही, तो असतो ना मागे पुढे उभा आहे सांभाळीत, तो मागे पुढे आहे ना, कशाला आपल्याला भीती पाहिजे?
बरं, घरातली काय?
घरातलं बी बरंच चाललंय म्हणायचं, काय असेल तशी खरंच.
खवळत नाही ते काय ह्या वयात? वय किती आहे तुमचं?
कोण खवाळलं कोण कोणाला भेट का? भगवंताचं आपल्याला काळजी आहे, आपण भगवंताची काळजी घेतली पाहिजे.
पण घरच्या नाही ना काळजी तुम्हाला?
आमची काळजी तो घेणार, तुम्ही काय लोक घेणार आहे रे? तो घेणारा काळजी आहे ना.
म्हणजे माऊली घेणार आहेत काळजी म्हणा की.
माऊली घेतात काळजी.
चालणं होणार का?
हा.
माऊली, नाव काय तुमचं?
सचिन सुधाकर मुळे.
बरं, काय काम करता?
काम व्यवसाय, कापड व्यवसाय आहे.
कापड व्यवसाय आहे. बरं, आता ह्या दिंडीत निघालाय, कारण काय?
वारीला निघालोय.
वारीला का बरं?
निघालोय माळ्या गळ्यात.
कवा घातली तुम्ही?
झाले की 17-18 वर्ष झाली.
कोणी सांगितली म्हणून का?
नाही, मनानं घातली, मनानं.
काय माळ घातल्यानंतर काय बदल जाणवला का?
हो, जाणवलं की.
काय?